ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आजची कविता आपली बाप्पावर आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. बाप्पा पाहता क्षणी तुला, बाप्पा पाहता क्षणी तुला मन ही तृप्तते. बाप्पा पाहता क्षणी तुला मन ही तृप्तते. दुःख निराशा असली तरी त्यांचाही विसर पडते. बाप्पा बाप्पा तुझ्या सोबतीचा क्षण कधीही न संपणारा असावा. बाप्पा तुझ्या सोबतीचा क्षण कधीही न संपणारा असावा. बाप्पा अर्थातच आयुष्याच्या प्रत्येक क्षणी तू जवळचा भासावा. तू घरी येतोस, तू घरी येतोस अन जवळच्याच मंडपात बसतोस. तू घरी येतोस अन जवळच्याच मंडपात बसतोस. उत्साह तोच, पण बाप्पा थोडेच दिवस येतोस अन सगळं वातावरण प्रसन्न करून जातोस. प्रत्येकाच्या मनामनात बसून जातोस. येताना तू खूप आनंद अन सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतोस. मनात घर करून, मनात घर करून मग बाप्पा लवकर का रे तू निघून जातोस? पुढच्या वर्षी लवकरच येईल, पुढच्या वर्षी लवकरच येईल म्हणत पुन्हा तू येणार ह्याची जाणीव मात्र करून देतोस. जाता जाता सर्वांची विघ्न मात्र तू सोबत घेऊन जातोस. जाता जाता सर्वांची विघ्न मात्र तू सोबत घेऊन जातोस. वाजत गाजत तुला आणताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन येतोस. वाजत गाजत तुला आणताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन येतोस. निरोप देत्या वेळेस, निरोप देत्या वेळेस मग का रे रडवून जातोस? गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.